कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. मंडळी, आज गणेश जयंती, तर तुमका गणेश जयंतीचे खूप खूप शुभेच्छा. एक दिवस आपलं ब्लॉग लेट येता आणि आज तुमका कळलंच असतलं, तुम्ही टायटल वाचलं असतलं. तर आज आपण काय दाखवतलो, तर आज आईक हळदी कुंकू आता संपल्याच जमा असत आपल्या इकडे. आमच्या इकडे तर झाली बऱ्यापैकी जणांची, सगळ्यांचीच घालून, आणि आपल्याकडे पण झालेला असा. तर वाण काय मिळतं ही एक बघूची एक उत्सुकता असता. लास्ट इयर पण आपण व्हिडिओ केलेलो की आईक टोटल किती काय काय मिळाला. आपण आता मध्ये असं बघू नाही हो चेक करून, आणि आईक माहिती असत पण आम्ही तर लक्ष देऊ नाही होतो की काय मिळाला काय नाही. तर बघूया टोटल किती वस्तू असतात आणि काय काय मिळाला. आणि आजीकडे पण आई जाऊन इली असं, तर बघूया. आई आता येता, इल्यानंतर तुमका दाखवते की काय काय मिळाला आणि आता काय चालू असं आपण तुमका दाखवते घराकडे. बाबू इकडे असं आता पॅकिंग करतलो, तर त्याचा पण काम चालू असा इकडे. आणि हे बॉक्स असतात एक्स्ट्रावाले तेलाचे, जे की ऑर्डर पॅकिंगसाठी पप्पा आज घेऊन इलेत. आणि दिव्याचं बाकी जेवणाचंच काम चालू असा. पप्पा आताच जस्ट रिक्षा धुवून इलेत. आई काय स्वतः आणि दिव्यात आई इकडे असा. आज दिव्या जेवण काय असं आपल्याकडे?
नाही, चवळची आमटी.
आणि दिव्या चिली बनवता वाटतं मग. व्हेज चिलीचा आज आनंद घेऊया आज व्हेज जेवण. आणि आज वार पण गुरुवार असा. इकडे सोयाबीन असत आणि इकडे मस्त चिलीची तयारी चाललेली आहे. आणि अजून एक गोष्ट, स्वीटमध्ये काय असा गुलाबजामुन असत. अचानक मध्येच कसे काय सुटले?
आज या ना गणेश जयंती म्हणून.
त्यामुळे?
गुरुवार पण आहे त्याच्यामुळे.
व्हेज जेवण, त्याच्यामुळे आज डेझर्ट असा आपल्याकडे गुलाबजामुन दिव्यान केलेले असत ते जस्ट आत्ताच थोड्या वेळापूर्वी. मस्त दिसतात, कसले दिसतात बघा भारी, एक नंबर. जाऊया थोड्या वेळ चिलीचा आनंद घेऊया, कशी जाता ती बघूया. तोपर्यंत तुमका वाना दाखवते, चला जाऊया. चल.
चला, इले इले.
आई घेऊन येता. शिरो पाहिजे तयारी चालली वाटतं, टीव्ही चालू आहे. आपण मंडई ना हे अगरबत्तीचे पुढे वाटलेलो वानमानान लॅव्हेंडर फ्लेवर असा. शिरो मंडळी, अजून एक नवीन मेंबर आणलो आम्ही शिरो बरोबर. हे बघा गावठी बोको. आणि आता शिरो तर अजून त्याच्यावर पटणार नाही, त्याच्यामुळे शिरो जरा घाबरता. इतक्या दिवसांनी, 2 दिवस झाले, ह्यो आजच असं जवळ असा. आजचो दुसरो दिवस, तो लय एकदम चॅप्टर हा. खेळ खेळ. शिरो कसं बघता बघा, शिरो घाबरता एवढं मोठा असा. खेळता बघ कसलो आई. बघ बघ, एका नाव सुचवा मंडई, मस्त काहीतरी नाव. चढलो पडद्यार तो बघ बघ किती जवळ हा.
होय बबलू, ए शिरो, बबली, धर एका, धर धर धर.
नाही इतक्या खेळाचा सामान ना नाही.
ए बबलू.
थांब थांब, रवानी रवानी त्यांका रवानी. चल मला दाखवते मंडई, खेळतात ते खेळाने. हे बघा दिव्या चिलीक तडको मारता थोडे.
घुसमाटक झालं.
आता दाखवतो एक एक वस्तू.
हे आहेत ते माझ्या आजी आणि आईन आणि मामीन वाटलेले आहेत.
दोघांनी पण वाटी वाटले नाही यंदा.
सेम वाटलेले. आणि आमच्या गावातली हे बघा शेवये 2 पॅकेट आहेत, फणी आहेत, रुमाल हे आपण आजीकडनं दिलेला.
हा, जसं की बोललेलो आजी काय ना काहीतरी देता.
हा. निरंजन.
म्हणजे आपण सुद्धा एक जॉईन झालो, बाबू शूट करता. तर हे पहिले 2 वाटी आहे जे की आईच्या मामीन आणि हे आमच्या आजीन, मामीचा आणि आमच्या आजीचा घर बाजू बाजू असा. बऱ्याच जणांचा गैरसमज होतो मागे की आईचा मामा नाही तुझो मामा. माझ्या मामाचा पण घर बाजू का, आईच्या मामाचा पण बाजू का. त्याच्यानंतर हे बघा, हे वरमसाली शेवये, मस्त तिखट शेवये करू सांगते आईला पण. हे एकानेच वाटले की वेगवेगळे वाटले?
नाही, वेगवेगळे.
वेगवेगळे. चाय पावडरचा पॅकेट नवचेतन,
गुळाच्या डेपी,
त्याच्यानंतर रुमाल, त्याच्यानंतर Vim liquid promotion, गुळ.
रुमाल, Vim liquid,
ते वेगवेगळे वाटलेले आहेत ना?
हा सगळे. अजून पण एक होती ते मी वापरले.
एक गुळ होतं, ते 1 2 3 बाजार झालो.
साबण.
त्याच्यानंतर अगरबत्ती, साबण तर खूप असतं वाटतं माका दिसतं.
निरंजन.
निरंजन
हे आजीकडनं आणलं.
आजीच्या कलेक्शन मधनं आजीन दिलं.
पिशी.
ही फणी, हे बघा.
फणी 2 होते आणि एक कुठे असते घरात.
त्याच्यानंतर पिशवी.
अजून एक लिक्विड.
बाजाराक बाबूक तोच पिशवी आणूक टेन्शन नाही, भांडी घासूक तुमका. साबण किती होत बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11.
साबण किती तरी आहेत. निरमा.
निरमा युनिवॉश.
हे बघ तांबयो.
गुढी आहे का?
गुढी एक नाही तसे काय मस्त देवाच्या पूजेक वापरूक गावतो.
बारको. हे बघा. मस्त.
आज मधली वाडी ताट वाटले.
ताट पण वाटलं नाही.
ताटा, स्टीलची ताटा वाटले नाही गणेश जयंती.
तरी म्हटलं चायची ह्या कशी नाही चाळण नाही कशी कोणी देऊ.
अजून एक स्टीलची आहे घरात, ती वापरू काय काढली.
नॅपकिन. हळदी कुंकाक म्हटलं नाही.
हो.
हे बघा.
कातो.
भांडी घासूची पूर्ण सोयच झाली बघा.
Pond's powder.
आणि पावडर.
साखर होती ती साखर घरात बरणी वापरली.
यूज केलेली.
अजून
आणि कोणाकडे राहुला, कधी कोणाकडे राहुला झाली सगळ्यांकडली.
नाही, इतकेच जास्त साबण होते यंदा.
तर यंदाचा कलेक्शन ह्या असा बघू शकताय.
हा, रवा होतो. रव्याचं पॅकेट फोडला आम्ही, बेसन फोडला.
रवा होतो.
असं आपलं हळदी कुंकू झालं आणि हळदी कुंकाचं सामान सगळं यंदा कमी वाटतं ना?
यंदा कमी वाटतं जरा. गेल्या वर्षी.
अजून अगरबत्तीचे पुढे होते जे आम्ही सगळे फोडले आणि एका डब्यात मिक्स केले अगरबत्ती, त्याच्यामुळे अगरबत्तीचे तितके कमी होते.
शिरो आमचं बाहेर जाऊ बघता.
शिरो ऐकणार नाही.
शिरो बाहेर जायचा नाही, बाहेर जायचा नाही.
ए माका खाशत.
शिरो तुझ्या जवळ ये रे.
नको चावत, माका चावत.
ओळख घालते, ओळख घालते तुझी.
भियाता शिरो भियाता, नको रे.
ओळख घालून देतय.
बबली तू घरात जा. चावात तेका रागाच्या भरात.
नाही चावत वगैरे.
चला ये तू.
रडाकच सुरुवात, डायरेक्ट रडाक. शिरो.
शिरो आमचं घाबरता. सवय जाऊ आता थोडेसे दिवस जाते. एका नाव सुचवा मस्त त्या बारक्याक. बरेच जण सांगत होते गावठी बोको बाळगा म्हणून, तरी बघा गावठी पिल्लू. आमचं पहिलं गावठीच होते सगळे, एक इंग्लिश एक गावठी. आता हे बघा, एका नाव सुचवा मस्त. लहान असा कालच आणलो.
इंग्लिश हा त्याका खाऊ काही येणार नाही.
हो.
ह्यो मस्त भात खाता, एका भात खाऊ येता.
चला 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 चला. दिव्या
हा.
काय
झाला तुझा?
होय.
चिली.
दिव्याची चिली खाईपर्यंत दिली बघूया. चला.
ए बाबा एका साईडीक ठेया नाही तर फुकट पायात गावात.
ड्राय चिली केलं, ग्रेव्ही आहे.
ग्रेव्ही नाही करू, हे घे.
पाणी घाल त्याच्यात, ग्रेव्ही
ही बघा दिव्यांचे मी हात धुतोय, हात धुवूक नाही.
हात धुवून घे चल.
मंडळी ही बघा मस्त हात क्लीन करून दिलो आपण. आणि हे बघा दिव्यान चिली म्हणण्यापेक्षा मंचुरियन म्हणा, हे याचे काय ते सोयाबीनचे ना दिसतात कसे बघा, एकदम मस्त.
हम्म.
टेस्ट करून बघूया चला या.
चलो बाहेर.
त्याच्यासोबत चाय होईल.
चाय कितक्यांदा खाशात.
या
मस्त.
कॅप्सिकम ऑनियन मस्त. या.
सोया सॉस आणि टाकू गाव.
मस्त मंचुरियन
पप्पांका बोलवा.
पप्पा खा पेटता.
जबरदस्त. मंडळी सोयाबीन मंचुरियनचा आपण आनंद घेतलो मस्त. वाटलेला चिली, पण नंतर निघाले मंचुरियन. तर आता इकडे ऑर्डर पॅकिंगचं काम चालू असा. 5 एक मिनटं झालेली असतात. दिवे इकडे बघता कोणचे नवीन ऑर्डर्स असतात ते. बाबू इकडे पॅक करता, आई तिकडे सगळं सामान वगैरे काढता. ते बघा हे बॉक्स असे भरतो आणि मग पॅक होतले थोड्या वेळानंतर. चालू असा.
बाबूची दोन नावं सांगतो.
हे मोठ्या ऑर्डरचा असा वडेपीठ वगैरे सगळं मिक्स असा. हे बघा अर्धा किलो, 1 किलो, अर्धा किलो बटाटा पापड, पोहा पापड 500 ग्रॅम होते पापड, अर्धा अर्धा किलो होय मग
100.
हा, 100 ग्रॅमचं पॅकेट असतं ना?
ऑर्डरमध्ये. नाही नाही ऑर्डरमध्ये सांगतोय.
हा.
पाच पाच पॅकेट.
आता थोड्या वेळ ह्या काम चालताला. आता घड्या तर नाही हातात. आता थोड्या वेळानंतर आपण मस्त जेवणाचा आनंद घेतलो.
का देऊ?
आजचं जेवण बघूया काय असा. आणि शिरो आता बघा काय करता. हे बघा जागा बघ धरल्या ना खय आई.
अरे बघ तर आई.
शिराबाई.
कुठ्यावर झोपला?
त्याची वाट बघूया. मी मस्त इकडे एवढीच चढवले कारण थंडी असं सध्या जोरदार आपल्या इकडे. होऊन दे पॅकिंगचं काम, नंतर मग मस्त जेवण करूया.